महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
एक साथ सावधान.
1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे.
बॅटरी कमी कर तुझा थोडा.
ब्राईटनेस हा म्हणा एकदा.
परेड एक साथ राष्ट्रीय ध्वज को.
दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मानाने आणि आदराने आठवण ठेवण्यासाठी दरवर्षी 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो.
महाराष्ट्र दिनाचा कामगार दिनाचा
विजय असो. विजय असो.
माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा.
माझा महाराष्ट्र राज्य म्हणजे राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा, अंचन कांचन करवंदीच्या काटे.